लैंगिक अत्याचार करून डांबून ठेवलेल्या परराज्यातील एका महिलेची पणदरे, तालुका बारामती येथून स्थानिक गुन्हे अन्वेषण ग्रामीण शाखा व माळेगाव पोलिसांनी संयुक्त कामगिरी करून सुटका केली आहे. या प्रकरणी खामगळवाडी येथील आरोपीवर माळेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये पीडितेला नोकरीच्या आमिषानं एका खोलीत नेऊन अत्याचार करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पणदरे गावात एका परराज्यातील महिलेस डांबून ठेवण्यात आलं असून तिच्यावर लैंगिक अत्याचार झाले आहेत अशी माहिती पोलीस पथकाला मिळाली होती. सदरची माहिती पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांना सांगून त्यांनी पुढील कार्यवाही करण्याचे आदेश आदेशाची कारवाई करण्याच्या सूचना पथकाला देण्यात आल्या होत्या. या माहितीच्या आधारे सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला पत्र्याच्या शेडमध्ये आढळून आली. तिच्याकडे चौकशी केली असता पीडित महिला ही मूळ मध्य प्रदेशची असून तिचा पती तळेगाव दाभाडे येथील कंपनीतील काम सुटल्याने गावी गेला होता. पीडित महिला सध्या एकटीच तळेगाव दाभाडे येथे काही महिन्यांपासून राहत होती. तळेगाव दाभाडे येथे कंपनीत काम करणाऱ्या मैत्रिणीकडून पोपट धनसिंग खामगळ याच्यासोबत ओळख झाली. त्याचा हॉटेलचा व्यवसाय आहे असं सांगण्यात आलं. त्यानंतर पोपट धनसिंग खामगळ याने पीडितेस पणदरे येथील त्याच्या हॉटेलमध्ये काम देतो व पंधरा हजार पगार देतो असं सांगून खामगळ येथे खामगळ याने पीडितेस बारामती येथे बोलावून घेऊन तिला बारामती येथून पणदरे येथे काम चालू असलेल्या हॉटेलवर नेलं. नंतर पहाटेच्या वेळी पीडित महिला ही पत्र्याच्या खोलीत झोपलेली असताना पहाटेच्या वेळी आरोपी पोपट खामगळ याने पीडितेवर जबरदस्तीनं लैंगिक अत्याचार केला. एवढेच नाही तर कोणास काही सांगितलं तर खून करील अशी धमकी दिली. तुझ्यावर वॉचर नेमलेले आहेत, पळून जाण्याचा प्रयत्न केलास तर फिक्स खून करील अशी धमकी आरोपीनं दिली होती. दरम्यान शुक्रवारी खून करण्याची धमकी देऊन मारहाण करत जबरदस्तीनं लैंगिक अत्याचार केला. हॉटेल कामासाठी आलेल्या एका जोडप्यातील महिलेस शारीरिक संबंध ठेवण्यासाठी तयार कर असं पीडित महिलेस त्यानं सांगितलं होतं. पीडित महिलेने त्याची मागणी पूर्ण न केल्यानं तिला पुन्हा मारहाण करून पत्र्याच्या खोलीत जबरदस्तीनं लैंगिक अत्याचार करून डांबून ठेवलं. पीडित महिलेनं जोडप्यातील महिलेच्या फोनवरून तिच्या नातेवाईकास फोन करून सर्व झालेला प्रकार सांगितला. सदर ठिकाणी गुन्हे शाखेच्या व माळेगाव पोलिसांनी पथकाच्या मदतीने पीडितेची सुटका केली. पीडित महिलेनं आरोपी पोपट खामगळ याच्या विरोधात माळेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. आरोपीस न्यायालयात हजर केलं असता त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. बारामती प्रतिनिधी, Marathi S News.